चरण एखादा अडक ना, आपी धरायला जाऊ बरं का त्याला? फुगाला. हा? फुगाला धरायला जाऊ, हा? चल ना, चल ना, चल ना. वा, तो तर पडला चरण, जा, जा घे, जा, जा घे, नाही उडी जायला. जा की चरण, चरणला मस्त फुगा सापडे गया ना. ना चरण? तो कोणा मोठा फुगा सापडे चरणला. या फुगा कटे येता माहित का चरण तुला? चरण? काय चरण? हा, सापुतारा माहित आहे चरण फुगा? फुगा सापुतारा माहित आहे? माहित आहे का तुला? तू जायलस का तर सापुताराला? हा? हा? जायलस का? हा, कोणी मोठी जत्रा भर माहित का तुला? हा, फुटेल बरं का? फुटेल हा? वय फुगा फुटेल हा? हा, उडव बरं आता, उडव बरं, उडक नाही बरं. ए, उडी जाईल बरं का तो सापुतारा, मग इकडे निघून ऐकतं. चरण, फुगा सापुतारा मग इकडे निघून उडी जाईल तो काही. खाली काटा थांबलास नाही. अरे बस तिकडे नको जा चरण, इकडे, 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 इकडे. अरे तो तुला की जाईल ना, वर की जाईल ना. चरण. तो उडणार, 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 उडणार. अरे मला चरणला बाकी मजा होनी बा आता. ना चरण. चरण मजा होनी ना? मजा होनी ना? हा? चरण तो आखे गुन्हा तो तिकडे गुन्हा रे आखे. तो तिकडे फुगा बना, तो डोंगर दरी फुगा, तो तिकडे, तो दिसला का? तो तिकडे चरण फुगा बना, तो थांब बरं, तो फुगा कट जा बर का? तो फुगा कट जा बर का, बर का आपण? नाही तू चरण, तो तिकडे डोंगर घ्या बरं तो फुगा. चरण, चरण, तू तिकडे डोंगर घ्या तो. तू तिकडे घे यार. येरस रे? नाही, या मोबाईल नाही दिसत चरण. चरण. मोबाईल नाही दिसत. हा? अरे, हाय काय भाई, त्याकडे हाय. नाही, लाईट कमी जास्त काही नाही ते. हा, हा, एवढी राहू दे. तू तिकडे, तिकडे बाजू या बरं चरण. पण चरण डाव पडी घ्या बा ना, चरण. चरण, त्यात आकेक फुगाव बरं चरण. चरण, त्यात आकेक फुगाव. आकेक फुगाव त्यात. फुगावर आकेक. देखा का? काय डायनासोर का? <laughs> हा, चरणला फुगा सापडला, चरण एकदम आनंदी होई. अरे पडशील ना, भागच ना, पडनास ना. हा, दम गॅस का? दम गॅस. हा, बरं दम खाय घे मग तो, हा. पण तो फुगा चालणार, वाराय चालणार ना. हा चरण, वो फुगा वायराय चालणार ना रे. बरं, एकदम वर उडी देस का? हा, उडव बरं, कमी जा. उडव, उडव रे. उडव ना. तो संजय मामा सुनार तिकडे.
हाय. हाय.
पळ, पळ चरण, पळ. अरे उडव, एकदम उडव, उडव. उडव, अशा वर उडव ना, वर उडव ना. ये रा रा. हा, दे सोडी, दे सोडी.
सोडी दे.
दे ना सोडी, दे ना. नाही जाणार रे. दे सोडी, दे. चरण, हा ना गुलाब पान. चाल मग, चला आता जाऊ दे, चला आता घर, चला. चला आता घर जाऊ बोलू, हा? आता आपण घर जाऊ, हा? तो चरण दादा तिकडे गिपण आहे, तो चरण दादा गिपण आहे. हा? चला आता घर जाऊ, चला, हा? चला.